लाडक्या बहिणी योजनेचा लाभ नको, आम्हाला रस्ता करून द्या. तळवाडे गौंडगाव येथील महिलांची संतप्त मागणी. तळवाडे देवळाणे रस्त्याची दुरवस्था, गेल्या 25 वर्षांपासून संबंधित विभागाचे दुर्लक्ष. येवला तालुक्यातील सुमारे 1000 लोकवस्तीला जोडणाऱ्या देवळाणे तळवाडे या रस्त्याची दुरवस्था झाली असून खड्ड्यांच्या साम्राज्यामुळे रस्ता हरून गेला आहे. गेल्या 25 वर्षांपासून हा रस्ता नेहमीच दुर्लक्षित राहिला असून वारंवार निवेदन देऊन सुद्धा कोणीच दखल घेतली जात नसल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. या रस्त्याने शाळकरी मुले, वयोवृद्ध नागरिक, आजारी नागरिक यांना ये जा करण्यासाठी मोठ्या संकटांना तोंड द्यावे लागत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असून खड्डे व चिखलने माखलेला आहे. रस्ता पायी चालण्यास सुद्धा योग्य नसल्यामुळे आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ नको, मात्र रस्ता बनवून द्या, अशी संतप्त मागणी येथील महिलांनी केली आहे.
सरकारकडे मागणी.
आमची मागणी आहे, आम्हाला तो सरकारचा पगार नाही लागत, आमचा लाडक्या बहिणीचा पगार आम्हाला नाही लागत, आम्हाला नाही पाहिजे तो पगार. आमचा देवळाणा तळवाडा रोड आहे तो आम्हाला क्लिअर पाहिजे. आमची डिलेवरीला बाई जर न्यायची असली आम्ही कशी न्यायची? आमचं पेशंट म्हातारा माणूस असल्यावर आम्ही कसं न्यायचं ते? आम्ही आजारी पडल्यावर आम्ही रात्री रात्री न्यायचं असल्यावर आम्ही कसं न्यायचं, कसं जायचं आम्ही? आम्हाला एवढीच विनंती आहे का आम्हाला हा रस्ता आम्हाला क्लिअर करून द्यावा. आमची
मुख्यमंत्र्यांकडे आमची मागणी अशी आहे, आम्हाला लाडक्या बहिणीचा पगार नको आहे. आम्हाला 25 वर्षापासून आमचा रस्ता चिखलाचा आहे, आम्हाला तो झालाच पाहिजे. आमचे मुलं बाळं शाळेत जातात, आमचे पेशंट नेता येते नाही आम्हाला. आमची म्हातारी आज 15 दिवसापासून घरात पडेल, आम्हाला गाडी चालवता येत नाही, आम्हाला तेवढा रस्ता झालाच पाहिजे.
पवन संतराम माझा ना देवळाणे तळवाडे रोड मी ह्या वस्तीवरचा आहे. इथं आम्हाला शाळेत जाताना खूप अडचण होते किंवा जाता जाता आम्ही पडतो पण कपडे भरतात व घरी जावं पडतं. तर आम्हाला पण असं मागणी सरकारकडं का लवकरात लवकर आमचा रोड पूर्ण करावा, नाही तर मग आम्ही रास्ता रोको आंदोलन करू, हीच माझी अपेक्षा आहे.